नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे 3 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या दिवशी म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी आहे ना हा खास आहे. तर दिवस खास आहे तर म्हटलं की श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये जावं आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यावं. आणि आजचा दिवस खास आहे म्हणून आपण ही आठवण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना सेव्ह करून ठेवतो. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेत आहे ना, आपण आता जाऊया त्या ठिकाणी, त्या मठामध्ये आणि श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आहोत गुहागरच्या बीचवरती आणि डायरेक्ट आपण जाऊया आता त्या मठामध्ये ज्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ आहे. चला. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे गुहागर तालुक्यातील चिखली या गावामधल्या श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आता हा जो रोड आहे तो जातो गुहागरला आणि इकडून हा येतो चिपळूणवरून. तर बरोबर ह्याच्याच मध्यावरती आहे ना ह्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. कधी जर गुहागरला येत असाल तर ऑन the highway हे मठ आहे. तर आता चला डायरेक्टली आपण मठामध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. इथे आहे ना, ज्यावेळेला आपण मठातून बाहेर पडतो ना त्यावेळेला आपल्याला छानसा मेसेज या कमानीवरती बघायला मिळतो. तर तो असा आहे, निश्चित जा मी आहे. म्हणजे जाताना सुद्धा आहे ना इथून मित्रांनो पॉझिटिव्हिटी मिळावी म्हणून कुठेतरी हे छानसं वाक्यावरती लिहिलेलं आहे. जेव्हा जेव्हा मी या मठामध्ये येतो ना तेव्हा तेव्हा म्हणजे माझे सगळे प्रॉब्लेम्स असतील किंवा कुठेतरी मला डिप्रेशन असेल ना, सगळं दूर होतो. मी बघायला गेलात तर मी गणेश भक्त आहे. फार कमी वेळात मला स्वामींचा दृष्टांत भेटला आहे. म्हणजे मला वर्ष पण नाही झालं आहे स्वामींची भक्ती करायला, म्हणजे भक्ती करायला सुरुवात जी केली ना मी, तर त्याला मला वर्ष पण नाही झालं आहे. परंतु फार कमी वेळामध्ये मला स्वामींच्या चरणाशी आल्यानंतर कधीतून मी असा निराश गेलो आहे ना. सो आज म्हटलं की चांगला दिवस आहे, सोमवार पण आहे, तर स्वामींच्या मठामध्ये जाऊया, दर्शन घेऊया. आणि ते आलो असता आहे ना, एक गृहस्थ आहेत खारवी समाजाचे, तर ते त्यांचा एक नवस ते पूर्ण करायला आले होते. नवस असा होता, म्हणजे थोडक्यात माझे सांगतो की मला डिटेल माहीत नाही की गुहागरमध्ये असं काय घडलं होतं वगैरे, पण नक्कीच त्यांच्या तोंडून मी फक्त ऐकले, मी त्यांना माहिती विचारली ना. बट आता ते सांगत होते की त्यांना तो नवस जो फेडला त्यावेळेला ते स्वामींना सांगत होते की बोट त्यांची समुद्रामध्ये वादळामध्ये अडकली होती आणि जवळजवळ ते सर्व खलाशी वगैरे 9-10 दिवस पाण्यामध्ये अडकले होते. तर ह्यांनी स्वामींना धावा केला आणि स्वामींनी त्यांची हाक ऐकली आणि ते सुखरूप किनाऱ्याला आले. सो आज त्यांनी त्यांचा तो नवस फेडायला या ठिकाणी आले होते. तर मला आज हा जिवंत उदाहरण भेटलं. म्हणजे स्वामी जसं म्हणतात की हम गया नाही हम जिंदा आहे, तर ते खरं आहे. फक्त आपली भक्ती पाहिजे आणि विश्वास पाहिजे. सो 2-4 दिवसामध्ये किंवा मागच्या काही दिवसामध्ये मी ज्या म्हणजे अगदी चॅनल बंद करायला निघालो होतो ना, त्याची कारणं होतीच बरीच. बट इथे आल्यानंतर मला असं वाटलं की मी चुकतोय आणि पुन्हा नव्याने आता आपण स्वामींचं दर्शन घेऊन चॅनलला सुरुवात करतोय. आणि तेच सांगण्यासाठी म्हणून आजचा हा खरा व्हिडिओ होता. बट सगळ्या गोष्टी कशा एकाच वेळेला सुरुवातीला सांगितलं तर मग त्याला काय अर्थ राहत नाही, म्हणून म्हटलं पहिलं दर्शन घेऊया. स्वामींचं दर्शन घेतलं आणि आता मग थोडंसं इथे बसलो आहे. दर गुरुवारी संध्याकाळी जवळजवळ 7:30-8च्या आसपास या ठिकाणी आरती वगैरे होते. मला दरवेळेला यायला मिळत नाही, बट ज्या ज्या वेळेला मला यायला मिळतं ना त्यावेळेला मी इथे येतो आणि नक्कीच इथलं दर्शन घेतो. खूप छान वाईब्स आहेत, शांतता आहे आणि सावली देखील आहे, त्यामुळे इथे आल्यानंतर तुम्हाला गारवा मिळतो. अगदी वर्षाच्या 12 महिने कधी आला तर या ठिकाणी खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. सो आजचा दिवस माझा हा खास मी या ठिकाणी बनवला आणि मला तरी वाटतं की तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम्स असतील ना तर स्वामींच्या पुढ्यात बोला आणि नक्कीच त्यावर तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतील. shree swami samarth. तर चला मित्रांनो, असा होता आपला आजचा दिवस किंवा आजच्या दिवसातील आपल्या श्री स्वामी समर्थांचं दर्शन. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.